माणूस मोठा पदवीनं होत नाही, माणूस मोठा होतो आपल्या कर्तृत्वानं. आणि अशाच एका झाडीपट्टीतल्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचं नाव आहे Padmashree Dr. Parashuram Komaji Khune. गडचिरोलीसारख्या आदिवासी आणि मागास भागात जन्मलेलं हे मुलं शिक्षण, कला आणि सामाजिक बांधिलकी या त्रिसूत्रीच्या आधारावर उभं राहिलं. त्यांनी फक्त नाटक केलं नाही, तर झाडीपट्टीच्या लोकजीवनाला भाषाच दिली, व्यथा बोलक्याच केल्या आणि हास्यातून वेदनाही सांगितल्या. झाडीपट्टी रंगभूमी ही त्यांची संकल्पना आज एक सांस्कृतिक क्रांती बनली आहे. याच अद्वितीय योगदानासाठी भारत सरकारनं त्यांना दिला पद्मश्री पुरस्कार. झाडीच्या मातीला गौरव देणारा सर्वोच्च सन्मान. Dr Khune म्हणजे एक झाड, जे आपल्या सावलीत अनेक कलाकारांना घडवत राहिलं. ते आजही कार्यरत आहे, अनन्यसाधारण प्रेरणा बनून. झाडीपट्टीतून जगाच्या रंगमंचावर झेप घेणारा हा कलाकार आजही म्हणतो, नाटक म्हणजे आयुष्य आणि आयुष्य म्हणजे परिवर्तन. सतत देत राहणं हाच खरा अभिनय आहे. Padmashree Dr. Parashuram Komaji Khune.